नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त कांद्याच्या पातीचे पकोडे करणार आहोत. आता छान कांद्याची पात पण मिळते, तर हे कांदे असे काढून टाकायचे. तुम्ही कैचीने काढा किंवा सुरीने काढू शकता. आणि हे असे जरा जाडजाड पातीचे बघून घ्यायचे. आणि हे काय करायचे माहिती, मी धुवून स्वच्छ घेतलेले आहे. आणि हे असे एवढे कट करायचेत आपल्याला, असे असे छान आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही कधी केलेत का कांद्याच्या पातीचे पकोडे? तर नक्की करून बघा. आता तुम्हाला दाखवते मी कसे कटिंग करायचे. याचे ही कांदा काढ साईडचा काढून ठेवायचा साईडला, तो नंतर भाजीला वापरायचा. आणि हे जे आहे की नाही, हे जे आहे ना, हे होल असतात ना हे, तर हे असे कटिंग करायचे, म्हणजे त्याला छान असा फुलांचा आकार येईल. असं मी कटिंग केलं, पण पूर्ण इथपर्यंत नाही, थोडीशी मध्ये जागा ठेवायची, नाहीतर मग आपण पूर्ण कापलं तर ते होणार नाही पकोडे व्यवस्थित, म्हणजे डिझाईन येणार नाही आपली. तर मी इथे थोडीशी मध्ये जागा ठेवते. हे बघा, हे असं इकडून पण मी कापून घेतलं, इकडून पण कापून घेतलेलं आहे. आणि हे काय करायचं, थंड बर्फाच्या पाण्यात ठेवायचं आपल्याला. इथे मी बर्फाचं थोडं साधं पाणी, त्याच्यात बर्फ मी घालून घेतलेला आहे. आणि एक पंधरा मिनिटं आपल्याला त्याच्यात ठेवायचं आहे. मी परत एकदा दाखवते, हे पूर्ण कापायचं नाहीये, इथे मध्ये थोडी जागा ठेवायची. हे बघा, हे बघा, हे असं बर्फाच्या पाण्यात ठेवायचं आहे आपल्याला. हे असं संपूर्ण आपल्याला बर्फाचं पाण्याचा ठेव पाण्यात ठेवायचं आहे. असंच मी सगळं बरंच कटिंग करून घेतलेलं आहे. आणि ह्या थंड पाण्यामुळे ते छान असे फुलून येतील. एक पंधरा मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे पाण्यामध्ये बर्फाच्या, म्हणजे आपले छान फुलं तयार होतील त्याची. अशा प्रकारे आपल्याला मस्त असं कटिंग छान असं दिसलं पाहिजे, आपलं छान पकोडे झाले पाहिजे एक वेगळ्या प्र प्रकारचे. आणि त्यासाठी ला हे पाण्यात असेपर्यंत आपण हे साईडला ठेवूया. आणि त्याच्यासाठी लागणारं आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर त्यासाठी लागणारं एक वाटण आहे. मी इथे हिरवी मिरची चवीनुसार घेतलेली आहे, थोडं आलं घेतलेलं आहे, जिरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर याची आता आपण पेस्ट करून घ्यायची आहे. आता याच्यात आपण लसूण घालून घेऊया वाटणासाठी. हिरवी मिरची चवीनुसार तुम्ही घ्यायची आहे, कोथिंबीर घ्यायची आहे, त्याच्यानंतर जिरं घ्यायचं आहे. आणि आपल्याला दोन तीन दोन ते तीन चमचे आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तीन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलंय आणि हे आपल्याला वाटा वाटून घ्यायचंय. आता आपण काय करायचं, ती फुलं जोपर्यंत फुलतायत तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेऊया. तर इथे आपण वाटलेली हिरवी पेस्ट आहे ती आपण याच्यात घालून घेऊया.
त्याच्यात आपल्याला थोडंसं चण्याचं पीठ घालायचं आहे. आपण त्याच्यात थोडंसं डाळीचं पीठ घालूया, दोन तीन चमचे. मिरची वाटताना मी थोडं पाणी घातलं होतं, त्याशिवाय ते वाटता येणार नाही, त्यामुळे थोडंसं पा वाटताना तुम्ही पाणी घाला. छान या मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता याच्यात आपल्याला काय करायचंय, थोडंसं जिरापूड घालायची आणि थोडासा सोडा घालायचा आहे. सोडा चिमूटभर घालायचा आहे आणि थोडं जिर जिरापूड घालायचं, धणापूड घालायची. जिरा जिरा आपण वाटून घातलाय, मग आपण थोडंसं धणापूड पण घालूया आणि चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय. हे थोडं घट्ट झालेलं आहे तर आपण थोडं पाणी घालूया याच्यामध्ये. छान आता आपलं हे तयार झालेलं आहे आणि आता आपली फुलं छान झाली काय बघूया. थंड पाण्यात आपण बर्फ टाकून ती फुलं ठेवली होती का कांद्याच्या पातीची, तर ते बघूया आपण, चेक करूया. एक पंधरा ते वीस मिनिटं झाली आपली मस्त अशी फुलं फुललेली आहे त्याच्यामध्ये. बघा तुम्ही, हे बघा छान असं फुललेलं आहे मस्त. तुम्हाला दाखवते, हे बघा किती सुंदर फुलले बघा. आणि आता ही सगळी आपण मस्तपैकी एक नॅपकिनवर काढून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यातलं पाणी जे काय असेल ना ते निघून जाईल. छान आपण नॅपकिनवर काढून घेतलंय. सुंदर असं ते थंड पाण्यामध्ये मस्त अशी ती फुललेली आहेत. हे बघा, हे पण बघा छान अशी फुललीत. आता हे छान आपण पुसून घेऊया आणि तळायला घेऊया. बघा आपण छान तेल तापत ठेवलेलं आहे. मस्त हे फुललेलं छान असं फुल आपण याच्यात घ्यायचं आहे आणि आपण हे छान असं मिक्स करायचं याच्यामध्ये आणि हे हे आपल्याला सोडायचं आहे तेलामध्ये. जेवढे बसतील तेवढे आपल्याला त्याच्यात सोडून घ्यायचे आहे.
हे बघा किती छान फुललेत. काळजी घ्यायची जरा, पाणी छान पुसून घ्यायचं त्याचं आणि स्लो गॅसवर होऊन द्यायचेत आपल्याला, मग आपण पलटायचे. हे बघा आपले छान होत आलेत कुरकुरीत मस्त. आणि आता आपण हे काढून घेऊया. बघा छान असे कुरकुरीत झालेले आहेत. असेच आपण सगळे करून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही मस्त झालेले आहेत ना, असेच आपण सगळे करणार आहोत. आहा, मस्त आपले गरमागरम पकोडे तयार झालेले आहेत, ते पण कांद्याच्या पातीचे. तुम्ही बघू शकता जवळून पण खूप छान झालेले आहेत. आणि फक्त तळताना काळजी घ्या की आपण जेव्हा फुलं ती बर्फाच्या पाण्यातून काढतो तेव्हा ती छान हलक्या हाताने पुसून घ्यायची आहे आणि मग ती तळायची आहे. तळताना मीडियम गॅस करायचा आहे आणि अंगावर उडू नये याची काळजी घ्यायची आहे. मग खूप सुंदर हे प पकोडे होतात कांद्याच्या पातीचे. तर मी एक खाऊन पण दाखवते. हे बघा, येतोय ना आवाज? बघा किती छान आवाज येतोय. खूप छान झालेले आहे. नक्की करून बघा, सॉस बरोबर मस्त लागते. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. स्नेहलता snehalata's lifestyle जाऊन नक्की बेल बटन दाबा आणि कशी झाली नक्की सांगा. फक्त क तेलात सोडताना काळजी घ्या की ते आपण जी फुलं केली ती बर्फाच्या पाण्यातून काढलेली आहेत, ती व्यवस्थित पुसून घ्यायची, छान सुकून द्यायची, नाही ते थोडा वेळ थांबायचं आणि ती ज्या व्यवस्थित सुकली की मग त्याचे पकोडे करायला घ्यायचे आणि मीडियम गॅसवर मस्त असे कुरकुरीत तळायचे. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.